देशामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे आणि गेल्या आठ वर्षांमधला उच्चांक गाठलेला आहे.
देशात महागाईनं नवा विक्रम नोंदवलाय. गेल्या महिन्यात खाण्यापिण्याच्या
एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून या दहा वस्तूंचे भाव दुप्पट होणार. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच, म्हणजेच एक तारखेपासून आपल्या रोजच्या वापरातील आणि जीवनावश्यक अशा या दहा वस्तूंचे दर कडाडणार आहेत. जर तुम्हाला या महागाईच्या जोरदार झटक्यापासून स्वतःला आणि तुमच्या बजेटला वाचवायचे असेल, तर या दहा वस्तूंची खरेदी तुम्ही आजच करून ठेवा. कारण एकदा का एक जानेवारीची तारीख उजाडली की त्यानंतर या वस्तू तुम्हाला दुप्पट पैसे मोजून खरेदी कराव्या लागू शकतात. या दहा वस्तू अशा आहेत की ज्या घरामध्ये दररोज लागतात, ज्या ज्याच्याशिवाय स्वयंपाक होत नाही, त्याच्याशिवाय जेवण होत नाही, याशिवाय आपलं दररोज दैनंदिन गरजा भागत नाही. यामुळे या दहा वस्तूंची यादी जर तुम्ही ऐकली, यांचे नावं जर ऐकली, तर तुम्ही नक्कीच तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. कारण की प्रत्येक भारतीयातल्या नागरिकाचा, प्रत्येक राज्यातल्या नागरिकाच्या खिशावर परिणाम याच्यामुळे होणार आहे. प्रत्येकाच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. तुमचं दर महिन्याचं बजेट आहे ते बिघडणार आहे. आता तुम्हाला महिन्याला प्रत्येक महिन्याला जास्त पैसे खर्च करावे लागणार, कारण की एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या अतिशय प्रमाणात महागणार आहे. पण त्यातल्या त्यात दहा वस्तू अशा आहेत की ज्यांची किंमत दुप्पट होणार आहे. खरंच ही माहिती म्हणजे एक प्रकारची तुम्हाला सूचना आहे. वर सगळ्यात आधी आपण एक जानेवारीनंतर कोणत्या दहा वस्तूंचे भाव वाढणार आहेत, ते किती रुपयांनी वाढणार आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे या गोष्टींचा साठा करून ठेवायचा की नाही याबद्दल सध्या लोकांमध्ये संभ्रम आहे आणि दुकानांवर गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात काय करायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला आत्ताच घेणे अत्यंत गरजेचे आहे. कारण तुमचा जो महिन्याचा खर्च आहे, तुमचे जे घराचे बजेट आहे ते यामुळे पूर्णपणे बिघडू शकते. जर तुम्हाला या वाढत्या महागाईच्या संकटापासून वाचायचे असेल तर या दहा वस्तू शक्य असल्यास आधीच खरेदी करून ठेवा, कारण वस्तूंची नवीन यादी समोर आली आहे आणि त्या यादीतील वस्तू अशा आहेत ज्या आपल्याला दररोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लागतात. त्यामुळे त्या जर तुम्ही स्वस्तात खरेदी केल्या तर नक्कीच तुमची मोठी आर्थिक बचत होऊ शकते. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत की नक्की कोणत्या त्या दहा वस्तू आहेत ज्या महाग होणार आहेत, कोणत्या वस्तू तुम्हाला दुप्पट भावाने खरेदी कराव्या लागू शकतात याची संपूर्ण यादी आपण सर्वात आधी पाहणार आहोत. आणि त्यानंतर तुम्हाला जर या महागाईपासून वाचायचे असेल तर त्या वस्तू स्वस्तात कुठून खरेदी करायच्या, त्या कशा साठवून ठेवायच्या याची सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पहा, यादीतील सर्वात पहिली वस्तू, जिचे भाव एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत, ती यादी जाहीर झाली आहे. यादीतली ही पहिली वस्तू इतकी महत्त्वाची आहे की ती दररोज स्वयंपाकात लागतेच. महिलांना खास करून ही बातमी ऐकल्यानंतर चक्कर येऊ शकते, कारण या वस्तूचे भाव वाढणार आहेत असे कळताच किचनचे बजेट हलणार आहे. ही वस्तू अशी आहे की जिच्याशिवाय जेवण तयारच होऊ शकत नाही आणि जिचे भाव आधीच प्रचंड वाढलेले आहेत. ती वस्तू आहे खाद्यतेल. खाद्यतेलाचे भाव सध्या वाढत आहेत आणि आता एक जानेवारीनंतर यात आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मागील वर्षभराचा विचार केला तर खाद्यतेलाच्या किमतीत जवळपास तीस टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळाली आहे आणि आता हीच वाढ एक जानेवारीनंतर दुप्पट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे जर तुम्हाला पुढील काही महिन्यांसाठी तेल साठवून ठेवायचे असेल, तर आजच किंवा एकतीस डिसेंबरच्या आत खरेदी करा. तेलाच्या किमतीने सध्या उच्चांक गाठला आहे, कळस गाठला आहे. रोजच्या जीवनातील तेल ही अशी वस्तू आहे की जिच्याशिवाय कुठलीही भाजी होत नाही. चपातीला लावायला तेल लागते, फोडणीला तेल लागते. त्यामुळे तेलाची खरेदी तुम्ही लगेच करून ठेवू शकता. आता हे तेल कसे साठवायचे, किती खरेदी करायचे याची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. पण त्याआधी दुसरी महत्त्वाची वस्तू, जिचे भाव देखील प्रचंड वाढणार आहेत. दोन नंबरची ही वस्तू अशी आहे की तिची किंमत जर वाढली, तिची किंमत जर दुप्पट झाली, तर तुमच्या घराच्या बजेटवर तिपटीने फरक पडणार आहे. तुमचा महिन्याचा किराणाचा खर्च तिप्पट होणार आहे. ती वस्तू अशी आहे की ती आपल्या आहारात लागतेच आणि जिच्याशिवाय आहार पूर्ण मानला जात नाही. ती म्हणजे डाळ आणि कडधान्य. दुसरी वस्तू आहे विविध प्रकारच्या डाळी आणि कडधान्य. आपल्या रोजच्या जीवनात वरण भात किंवा उसळ याचा वापर होतच असतो. महागाईमुळे डाळी आणि कडधान्याचे भाव देखील कडाडणार आहेत. गेल्या काही महिन्यात डाळींच्या किमतीमध्ये वीस टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळाली आहे आणि आता हीच वाढ एक जानेवारीनंतर दुप्पट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे जर तुम्हाला पुढील काही महिन्यांसाठी डाळीचा थोडा साठा करून ठेवायचा असेल, तर आजच किंवा एकतीस डिसेंबरच्या आत खरेदी करा. तेलाच्या किमतीने सध्या उच्चांक गाठला आहे, कळस गाठला आहे. रोजच्या जीवनातील तेल ही अशी वस्तू आहे की जिच्याशिवाय कुठलीही भाजी होत नाही. चपातीला लावायला तेल लागते, फोडणीला तेल लागते. त्यामुळे तेलाची खरेदी तुम्ही लगेच करून ठेवू शकता. आता हे तेल कसे साठवायचे, किती खरेदी करायचे याची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. पण त्याआधी दुसरी महत्त्वाची वस्तू, जिचे भाव देखील प्रचंड वाढणार आहेत. दोन नंबरची ही वस्तू अशी आहे की तिची किंमत जर वाढली, तिची किंमत जर दुप्पट झाली, तर तुमच्या घराच्या बजेटवर तिपटीने फरक पडणार आहे. तुमचा महिन्याचा किराण्याचा खर्च तिप्पट होणार आहे. ती वस्तू अशी आहे की ती आपल्या आहारात लागतेच आणि जिच्याशिवाय आहार पूर्ण मानला जात नाही. ती म्हणजे डाळ आणि कडधान्य. तिसरी वस्तू आहे साखर. पहा, साखरेचा वापर चहा कॉफीसाठी असू द्या किंवा सणावाराला गोड पदार्थ बनवण्यासाठी असू द्या, साखरेशिवाय हे सगळे अपूर्णच आहे.
मागील वर्षी साखरेच्या दरात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली होती आणि आता तोच भाव दुपटीने वाढण्याची भीती वर्तवली जात आहे. त्यामुळे जर तुम्ही साखरेचा वापर जास्त करत असाल, तर साखर देखील तुम्ही लवकरात लवकर एक तारखेच्या आत खरेदी करून ठेवणे फायदेशीर ठरू शकते. आता गोड पदार्थांनंतर बोलूया चौथ्या गोष्टीविषयी. ती गोष्ट अशी आहे की जिच्याशिवाय तुमचे वाहन जागेवरून हलत नाही. तुम्हाला कुठे बाहेर गावाला जायचे असेल, एखाद्या प्रवासाला जायचे असेल, ऑफिसला जायचे असेल किंवा कामाला जायचे असेल, तर तुम्ही गाडीवर जाता. मग ती मोटरसायकल असो किंवा चारचाकी वाहन, ते चालते पेट्रोल किंवा डिझेलवर. आणि आता पेट्रोल डिझेलच्या बाबतीत देखील एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मोठी बातमी समोर येत आहे. पेट्रोल डिझेलचे भाव काय असू शकतात याची मोठी शक्यता किंवा एक मोठ्या भाववाढीचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आपल्या लिस्टमध्ये पेट्रोल डिझेलला आपण महत्त्वाच्या स्थानी ठेवले आहे. पेट्रोल डिझेलचा भाव ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पेट्रोलमध्ये गेल्या सहा महिन्यात दहा टक्क्यांच्या आसपास वाढ झालेली दिसून आलेली आहे. आता याचे भाव प्रचंड वाढण्याची शक्यता आहे, कारण देश विदेशात आंतरराष्ट्रीय स्तरावर युद्धाचे वातावरण थोड्याफार प्रमाणात सुरू आहे. इराण इराक असेल किंवा इस्रायल असेल, या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे. त्यातच अमेरिका आणि इतर देशांच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाल्यास किंवा रशियासोबतच्या करारात काही बदल झाल्यास त्याचा थेट परिणाम इंधनावर होतो. जर परिस्थिती अशीच राहिली आणि युद्ध भडकले, तर त्याचा परिणाम डायरेक्ट पेट्रोल डिझेलच्या किमतीवर होत असतो. त्यामुळे तो परिणाम तुमच्या प्रवास खर्चावर आणि प्रवासामुळे वाढणाऱ्या इतर गोष्टींवर होणार आहे. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या वाहनांमध्ये, गाड्यांमध्ये पुरेसं पेट्रोल डिझेल एक तारखेच्या आधीच, म्हणजे महिन्याच्या सुरुवातीलाच भरून घ्या. तेल कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला इंधनाच्या नवीन किमतींचं संशोधन करतात, आढावा घेतात आणि नव्या किमती जाहीर करतात. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये वाढ किंवा चढ उतार पाहायला मिळू शकतो. त्यामुळे नक्कीच एक जानेवारीच्या आधी तुम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरून घ्या. आता पुढची गोष्ट आहे महिलांच्या आवडीची. ती दररोज लागत नाही, पण तिचा भाव दररोज पाहिला जातो. एक अशी गोष्ट की जिच्याविषयी संपूर्ण भारतीय महिलांमध्ये आणि पुरुषांमध्येही प्रचंड आकर्षण आहे, ती म्हणजे सोनं. सोनं ही एक सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. दागिन्यांकरता महिलांसाठी हा एक लोकप्रियतेचा विषय आहे. पण सोन्यात मागील एका वर्षामध्ये पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे आणि सोनं सध्या एक लाखाच्या आसपास किंवा त्याही पुढे गेले आहे. सोन्याने विक्रमी पातळी केव्हाच पार करून घेतली होती. एका प्रसिद्ध संस्थेने एक अंदाज वर्तवला आहे की दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सोन्याचा जो भाव असणार आहे तो कदाचित एक लाख ते दीड लाखाच्या दरम्यान असू शकतो किंवा दीड लाखाचा टप्पाही पार करू शकतो.
कदाचित दोन लाखाचा टप्पाही पार होईल असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला जर सोन्यात गुंतवणूक करायची असेल किंवा पुढील वर्षी येणाऱ्या लग्नसराईसाठी सोनं खरेदी करायचे असेल, तर तुम्ही नक्कीच जे सोने खरेदीदार तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला घेऊन टप्प्याटप्प्याने सोने खरेदीचा विचार करू शकता. कारण की येणाऱ्या काळात सोन्याचा भाव जर गगनाला भिडला तर त्यावेळेस तुमचे बजेट विशेषतः लग्नाच्या वेळेस कोलमडू शकते. सोनं कदाचित दीड लाख ते दोन लाख रुपये प्रतितोळा आपल्याला पाहायला मिळू शकते, असा अंदाज प्रसिद्ध अर्थतज्ज्ञांनी वर्तवलेला आहे. सोन्याच्या भावातील ही उसळी जर कायम राहिली तर सोनं सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर महाग झालेले पाहायला मिळू शकते. आता आणखी एक गोष्ट जी महिला, पुरुष, लहान मुले सगळ्यांना लागते, या गोष्टीशिवाय तुमचा दिवस सुरू होत नाही आणि रात्र देखील संपत नाही, ती गोष्ट आहे मोबाईलचे रिचार्ज. पहा, मोबाईलचे रिचार्ज जे आहेत ते इथून पुढे एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर वाढू शकतात. आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनलाय मोबाईल आणि मोबाईलचा आत्मा असतो रिचार्ज. रिचार्जच्या खर्चामध्ये देखील प्रचंड वाढ होणार आहे. रिचार्ज महागल्यामुळे तुमच्या मासिक बजेटवर नक्कीच परिणाम होणार आहे. सोन्याबरोबरच जिचा भाव नेहमी पाहिला जातो ती म्हणजे चांदी. चांदीचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. दररोज सोन्याच्या भावामध्ये उलथापालथ होत आहे. तसेच चांदीमध्ये देखील मागील वर्षभरात बावीस टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झालेली आहे. नजीकच्या काळात म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये चांदीमध्ये देखील मोठा उलटफेर भाव होऊ शकतो. प्रचंड भाव वाढलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्हाला चांदी आणि चांदीचे दागिने जर खरेदी करायचे असतील तर तुम्हाला देखील आताच विचार करून खरेदीचा निर्णय घ्यावा लागेल. चांदी झाल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या अजून दोन महत्त्वाच्या वस्तू आहेत की ज्याशिवाय दिवस पुढे ढकलला जात नाही. दिवसात दोन तीन वेळा ज्या गोष्टी लागतात आणि ज्याचे भाव वाढणार आहेत असे ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच काळजी वाटेल, ते म्हणजे दुधाचा भाव. पहा, दूध हे साधारणपणे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जीवनावश्यक आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुबलक पाणी नसल्यामुळे दुष्काळामुळे चारा टंचाई मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच पशुखाद्याचे भाव भरमसाठ वाढल्यामुळे दूध व्यावसायिकांना दूध उत्पादनामध्ये अडचणी येत आहेत, खर्च वाढला आहे. त्यामुळे दुधाचे भाव देखील येणाऱ्या काळात नवीन वर्षात वाढलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता दूध तर आपण साठवून ठेवू शकत नाही, पण दुग्धजन्य पदार्थ जसे की दुधाची पावडर असेल किंवा तूप असेल तर ते तुम्ही स्टॉक करून ठेवू शकता, जेणेकरून येणाऱ्या काळात जर दुधाची टंचाई पाहायला मिळाली किंवा भाव वाढले तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा होईल. पुढची एक महत्त्वाची गोष्ट आहे भाजीपाला. भाजीपाल्याचे भरपूर ठिकाणी नुकसान झाले आहे. काही ठिकाणी अवकाळी पावसाने पिकांचे नुकसान झाले आहे तर काही ठिकाणी पावसाच्या अभावामुळे पिके करपली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजीपाल्याचा तुटवडा आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि एकंदरीतच जेव्हा पुरवठा कमी होतो तेव्हा मागणी वाढते आणि त्यामुळे भाजीपाल्याच्या दरांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ पाहायला मिळू शकते.
आता या व्यतिरिक्त आणखीनही अशा काही गोष्टी असतील की ज्यांचे भाव आता कदाचित वाढू शकतात, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या गोष्टींचा साठा करू शकता. तुम्ही वर्षभराचं धान्य एकदाच घेऊ शकता. वर्षभराची साखर, मीठ, त्याचबरोबर डाळी देखील तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमची बचत त्याच्यामध्ये होऊ शकेल. होणाऱ्या संभाव्य भाववाढीवर तुमचं नेमकं काय मत आहे, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.